KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ते आपल्याला तुमच्या इतिहासात सगळ्यात त्यात आहे. बर, त्याला बाहेर त्याच्या नावाचा जय करून त्याच्या नावाची कीर्ती बाहेर दाखवण्यासाठी माणसं कुठं आपण हाय का? याच्या शब्दाची ओळख आली का तुम्हाला जरा? त्याची नावाची शक्ती दाखवण्याकरता माणूस बी पाहिजे ना. मग माणसं कुठं आहेत? आपापल्या सगळ्या नोकरीत आहेत, पण ह्या नोकरीत कुठे आहेत? हे नोकरी बघायला कसली आहे? मग हे मच्छिंद्रनाथ गोरखनाथ कोण आहेत? कशासाठी आले? दत्ताला दाखवून देण्यासाठी, दत्ताची ओळख भारत देशामध्ये मिळवून देण्यासाठी. व त्यांचं नाव आहे काय? त्यांचं नाव बघा, बहुरूपी. भगवंताने अवतार घेतला, बहुरूपी अवतार दिला, त्याला जन्म दिला. आणि त्यांनी काय सांगितलंय? भगवे कपडे घाला आणि माझं नाव सगळ्या भारतात, गावोगाव, प्रांता प्रांतात, सगळ्या भाषेच्या हिशोबात पोचवा. म्हणजे मी गुरुदेव दत्त. मग दत्ताचं मंदिर गावाच्या बाहेर अवघड जाग्यात असते कधी बी, हे लक्षात ठेवा. महादेवाचं मंदिर अवघड जाग्यात असते, हे कधी बी लक्षात ठेवा. हे देव अवघड जाग्यात का? तर त्यांनी वैरागी आहेत. माझ्या बापाने, मी वैराग आहे बरं का, मला नातं नाही, मला कुठला हे नाही, मला मूलबाळ आहे असे का नाही, मी वैरागी आहे. पण मी संसारात वैरागी आहे बरं का माझ्या बापानं, खरं ते सांगतो. तर हे वैरागी रूप आहे माझ्या बापानं. ह्या वैरागी रूपाला सजवायचं कोणतं? मग मच्छिंद्रनाथ का सजले? कसल्या दोऱ्याने, कपड्याने, भगव्याने आणि गुरुदत्ताचं नामस्मरण का दाखवलं? मग त्या गुरुदत्ताच्या पाठीमाग शेतकरी काम करणारा कोण होता तेवढं त्याचं नाव सांगा मायबाप. त्यातला अवतार तुमच्या ह्या भारत, ह्या महाराष्ट्राच्या रूपातून ह्या जाग्यात आलेला आहे. आणि मी शेतकरी असून मी ह्या शेतामध्ये दत्ताचं नाम घेऊन त्या शेतात काम करत असतोय. आणि आतापर्यंत ह्या काही नाम घेऊन हे सगळे राहून हाताने असं सावरून काढत असतोय का? तर त्यांनी त्या अवतारातून मला ह्या अवतारात पाठवलंय. आणि तू त्या कोपऱ्याला जाऊन तिथं स्वच्छ कर आणि लोका समाजाला माझं नाव दाखवून दे. आणि काही तुमच्या नावाचे मालक येथून उभा राहिले. त्यांच्या पायाखाली परीस आहे, परीस. त्यांच्या पायाचा परीस 200-200 मैल जाईल, 100 मैल जाईल, ते सगळं शुद्ध होईल. तर दत्ताने काय सांगितलं आता आणि थोडक्यात सांगतो माझा. दत्ताने काय सांगितलंय? ज्यांना माझं नाव घरोघर पोचवलं त्याच्यात कमलकुंड घेऊन ते जन्माला आलाय. अवतार का? त्या अनुषाबाईची खूण आहे, अत्री महाराजाची खूण आहे. कारण त्याच्यातून तो बाळ झाला, तो बाळ झाला म्हणून त्यांनी त्याची खूण घेऊन त्याचा अवतार घेतला आणि हे काही भारतभूमीवर आला. आणि त्याच्यामध्ये एक त्रिशूळ आणि एक ते कमलकुंड. हे कमलकुंड आता इथं आहे बघा बाबा, पण हो काही हे कमलकुंड घेऊन अवतारा घेतलाय. ह्या कमलकुंडाला तुम्ही कोण आजारी, भूतपिशा काय काय म्हणतात ना, करणे बाधा, हे ते जर असलं आणि तुम्ही हे कमलकुंड जर डोक्यात आलो तर हे सांगतो बरं का माय बाप, मी आता पण तुम्हाला कोणाला सांगितलं नाही, पण आता सांगतो, आज सांगतो मी. हे असं नुसतं तुम्ही का असं डोक्यात आलं का बरोबर सांगतोय. काय सांगतोय अर्थ पूर्ण सांगतो. अंगाला काटा येते, अंग खरं कापतोय, झटका बसतोय, असं सांगतोय बघा माय बापाला. हे कमल तुम्ही सांगितलं नाव बघा. तर माय बापानो, श्री गुरुदेव दत्त हिथनं वारं घ्यायचं आणि गावात न कशाला टेकता, कुणाच्या दारात न उभा राहता श्री गुरुदेव दत्त तीन नावं त्या दरवाजाला द्यायचे. का गावातनं संकट जातंय. त्या श्री गुरु दत्ताच्या शब्दामध्ये संकटी झाली श्री गुरुदेव दत्त आहे. मग तुमच्या अर्थीत का नाव दिलं ते? काय ते मरणाचं नाव टळलं काय तर म्हणतात की अर्थीत. तसं ते शब्द आहे माझ्या बापानं. का त्या काळामध्ये डॉक्टर नव्हते, वैद्य नव्हते, कोण नव्हते. हे भगवंत जन्माला आले आणि त्यांना कळालं आपलं मंत्र म्हणून हे ह्या मंत्राने आपण लोक शुद्ध करू, शुद्ध करू, शुद्ध करू. ह्या मंत्र, हे मंत्र आज इथं चालू आहे हो का. ओम श्री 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 सद्गुरु गुरु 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 दत्तात्रेय नमः दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराय नमः नमः. हे मंत्र आज चालू आहे माय बापानो. आज 50 ते 60 वर्ष झाले चालू आहे मंत्र. आणि ते मंत्र कसं आहे माय बापानो, पाण्यावर बसून, पाण्याच्या खाली उतरून आहे. महाराजांनी सांगितलं होतं पाण्याच्या काठाला बसून कर म्हणून, कारण त्याची ओळख साक्ष पाहिजे. हे वैरागी मंत्राला साक्ष लागते. भुयार, जंगल, जाळ्या, कुठं उंच डोंगर असले लागतात मायबापाने हे वैरागी भक्तीला. तर मायबापानो पाण्यावर बसून हे मंत्र, मग पाण्यावर बसून त्या अलाहाबादला जे पाण्यावर त्या महाराजाला आम्ही आखाडे ते काय ते शंकराचार्य महाराजाला आखाडा लय मोठा असते तिथे. तर तिथं ते महाराज लोकांना विचारले, कोण कोण महाराज कोणची भक्ती करतात त्यांनी हात वर करा. ती केले काय सगळ्यांनी. मग नंबरने गेले आणि ते महाराज असं बसलेले होते. मग आपापले सगळे सांगितले. मग हे तुमच्या पुण्याचा महाराज, मी पुण्याचं नाव सांगितलं. मी इलाहाबादला गेलो कुंभमेळाचा 2 वेळा. तिथे एक माणूस आला बघा साक्षी द्यायला, तो का ते तिथं माणूस आहे बघा, त्याने साक्षी हुबाळून देते बघा तुम्हाला. तर मायबापानं तर ते कुंभमेळामध्ये ते महाराजांनी बोलायला मी बुटका बारीक ठेवलेला हातवर केलं, गेलो वर गेला. महाराज जी हिंदीमधनं बोलायला, मला हिंदी येत नाही. तर कोपरगावचा एक माणूस होता, त्याने सगळं हिंदी कबूल केलं आणि सगळं सांगितलं. अरे ते पाणी उपर बोलतंय रे, पाणी उपर म्हणजे काय नाही ते देखत गे. मग त्यांच्या बोटी होत्या. नर्मदा माता नदी माझी फुलांनी भरलेली होती, मोठा ढव आहे आणि दाखव. मग त्या पाण्यात गेलो, तिथं माझं नाम घेतलो, पाण्यावर बसलो. त्यांनी जे पाठवलेले माणसं ते बघितले आणि बघितलं सांगितले, नाही महाराज पाण्यावर असं जाऊन बसतोय आणि श्री गुरु दत्ताचं नाम घेतोय असं म्हणल्यावर काही कमळ दिलं तुम्हाला. बघा त्या उठा, तुम्ही उठून सांगा जरा, उठून सांगा. खोटं बोलायचं नाही, पाप लागतं खोटं बोलल्यावर. सांगा लोकांना सगळ्यांना, साक्ष पोचून घ्या. <laughs> माय बापानो
सर्व भाविक भक्तांना माझी एक विनवणी आणि मी स्वतः माझ्या डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे
म्हणलं जाते विघ्न कसे घालवायचे, मंत्रालय घालवायचे.
इथं
तर मी संपवतो माझे रागवतो माझे. श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
कारण हे जे चरित्र आहे महाराज आज बदलेले आहेत, कारण त्याच्यानंतर पूर्ण शरीर पाण्यात होतं, मासे येऊन कानाला चावत होते, असे काही बारीक चाटू मासे यायचे, हे सर्वच काही येत होतं, तरीही महाराजांची काही हालचाल नव्हती. अर्धा तास डोळ्यांनी पाहिलंय, ते तिकडल्या ऐवजी इथं मी विहिरीत पाहिलंय. हे माऊलीचे चरणी अर्पण करतो. मी स्वतः हे माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे.
तर माय बापानो एक शब्द आहे, आपण पैशाने किती मोठं श्रीमंत होऊ शकतो, पण भक्तीने होता का नाही ते मला माहित नाही बरं का, मला रागू नका. भक्तीने श्रीमंत होऊया हे खरं, भक्तीने श्रीमंत होऊया हे खरं. बैल आपल्या कष्ट करतो, तिने कोणती भक्ती करतो? शेतकऱ्याची. मला घाट मोठा नाही तर नको घालू, पण तुझं मी काम करून तुझं घर चांगलं करणार, ते बैल म्हणते. ते ही भक्ती आहे बघा मायबापानं. आपण भक्तीने श्रीमंत होऊया, पैशाने नका मायबाप. कोण जर म्हणलं प्रकाश महाराजांनी हातात पैसा घेतलाय आणि खिशात घातला, त्याला पाप लागल. बाप मायबापानं.
अतिशय चांगल्या अशा पद्धतीचा उपदेश आपल्याला महाराजांनी केला आहे. सध्याचा काळ हा चंगळवाद, आयुष्य आराम.
सुंदरवाडी येथील श्री दत्त जयंती विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न. मुरुम तारीख 14 येथील परिसरातील सुंदरवाडी गावठाण येथील श्री दत्त मंदिरात दिनांक 14 वार शनिवार रोजी श्री दत्त जयंती निमित्त विधिवत पूजन अभिषेकाने विविध धार्मिक कार्यक्रमाने भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती साजरी झाली. सन 2000 मध्ये या ठिकाणी मंदिर स्थापना झालेली असून 2008 साली मंदिर समितीची स्थापना करण्यात आली. या मंदिराची प्रकाश भीमराव घुले महाराज मंदिर पुजारी म्हणून काम पाहतात. दररोज सकाळी व सायंकाळी 7 वाजता मंदिरात नित्यनियमाने पूजन व आरती संपन्न होत असते. दिनांक 14 वार शनिवार रोजी श्री दत्त जयंती निमित्त दिनांक 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर रोजी सुंदरवाडी व मुरुम महिला मंडळाच्या वतीने गुरुपारायण सोहळा संपन्न होत असते. दिनांक 14 डिसेंबर रोजी अशोक मिनियार यांच्या हस्ते महापूजा व संजय मिनियार यांच्या हस्ते महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 15 रोजी प्रकाश महाराज यांचे सुंदरवाडीत माधवगिरी अर्थात भिक्षा व तसेच संजय टेकाळे अंकल यांच्या हस्ते महापूजा व आरतीचे आयोजन करण्यात येते. दुपारी पुष्पवृष्टी कार्यक्रम पार पडतो. मंदिर समितीच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम घेत असतात. श्री दत्त जयंती निमित्त भजन कीर्तन श्री दत्त पाळणा व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. असंख्य भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी असते. 3 जून रोजी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना वर्धापन दिनानिमित्त मुरुम येथील प्रगतशील शेतकरी अशोक मिन्यार यांच्या हस्ते श्री दत्त मूर्तीस अभिषेक करण्यात येते व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असते. मंदिर समितीचे अध्यक्ष योगेश घुले, उपाध्यक्ष सुरेश सुरवसे, सचिव बबन दुधभाते, सदस्यगण मंदिर उत्सवानिमित्त प्रयत्नशील असतात. सुरेश बनसोडे, दीपक सुरवसे, डॉक्टर बळवंत चव्हाण, संजय टेकाळे, ॲडव्होकेट उदय वैद्य, मल्लीनाथ मुतकन्ना, प्रदीप पाटील, हनुमंत बनसोडे, दशरथ बनसोडे व अध्यक्ष योगेश घुले आणि मंडळ यांच्या उपस्थितीत समाजसेवक तथा अध्यक्ष बसव प्रतिष्ठान डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या शुभ हस्ते पाणी ग्रहण करून प्रकाश महाराज यांचे अनुष्ठान उपोषण समाप्तीनंतर बाबूराव जवळकुट्टे, समस्त ग्रामस्थ सुंदरवाडी मुरुम यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले जाते आणि श्री दत्त जयंती महोत्सवाचे सांगता संपन्न होते. निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या या मंदिरस्थळी दर्शनासाठी मुरुम शहर, सुंदरवाडी परिसरातील भाविकांची अलोट गर्दी असते. महिला भगिनींचा श्री दत्त जयंती निमित्त उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असतो.
नमस्कार, मी जगदीश घुले, महाराजांचा थोरला मुलगा. सुंदरवाडी, श्री क्षेत्र सुंदरवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी हा दत्त जयंतीचा महोत्सव साजरा होत असतो. याची परंपरा 2008 पासून सुरू झालेली आहे. 2008 मध्ये ट्रस्टची स्थापना झाली आणि या मराठवाडा या भागातील लोकांना भक्तीचा स्रोत निर्माण व्हावा आणि भक्तीचा अमृत या लोकांना पाजलं जावं या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम इथं साजरा होतो. 3 दिवस शुक्रवारपासून प्रकाश महाराज हे अनुष्ठानाला बसतात. उपवास असतो त्यांचा 3 दिवसाचा आणि दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीचा कार्यक्रम असतो. शनिवारी दत्त जयंतीचा म्हणजे आज उत्सव सुरू झाला. सकाळी मूर्तींची अभिषेक, पूजा, नामस्मरण, त्यानंतर आरती, आरती झाल्यानंतर महाप्रसाद, महाप्रसादाचा सुरुवात होते. मुरुम या शहरातील प्रसिद्ध प्रगतशील बागायतदार संजय शेटजी मनियार यांच्या माध्यमातून या आपल्या दत्त मंदिराला अन्नदानाची सेवा पुरवली जाते. अतिशय श्रद्धा आणि भक्तिपूर्वक मनानं हे शेटजी आम्हाला मदत करत असतात. त्यानंतर 4च्या दरम्यान पाळण्याचा कार्यक्रम होतो. इथं स्त्रींचा पाळणा, पाळण्याचं महत्व, त्यानंतर पाळणा गीत म्हटलं जातं. पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनी, सगळे दत्तभक्त मोठ्या भाविक भक्तीनं आणि श्रद्धेनं या ठिकाणी गोळा होत असतात. कमीत कमी 1,500 ते 2,000 भक्तांचा महापूर या ठिकाणी येत असतो. पाळणा झाल्यानंतर ना महाप्रसादाची सुविधा सेवा दिलेली आहे. महाप्रसाद सर्व भक्तांना दिला जातो आणि सर्व भाविक भक्त श्रद्धेनं आणि खूप प्रेमानं श्रींचा इथं प्रसाद ग्रहण करतात आणि पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करतात. दुसऱ्या दिवशी महाराज त्यांचं अनुष्ठान सोडतात. अनुष्ठान सोडत असताना सकाळी 9च्या दरम्यान श्रींचा अभिषेक सुरू होतो. त्या दरम्यान महाराज गावामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये माधुगिरी मागतात. माधुगिरी मागून आल्यानंतर अभिषेक चाललेला असतो. अभिषेक झाल्यानंतर श्रींची आरती होते. आरती झाल्यानंतर पुष्पवृष्टी होते आणि त्यानंतर महाराज या समाजाला थोडंसं मार्गदर्शन करत असतात. आपण या कलियुगामध्ये आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपला धर्म, आपले संस्कार आणि आपली नीतिमत्ता थोडंसं विसरत चाललेलो आहोत आणि आपल्या धर्माची जागृती समाजामध्ये निर्माण व्हायला हवी. समाजामधल्या या नव आणि तरुण पिढीमध्ये संस्कार हे रुजले जावेत. भारत ही संतांची भूमी आहे, भारत ही संस्काराची भूमी आहे. भारत हे जगाला धर्म, ज्ञान, मानवता, सेवा, बंधुभाव याचं मार्गदर्शन करणारी ही संस्कृती आणि परंपरा आपली आहे. ही परंपरा जपली जावी या संदर्भात महाराजांचा खटाटोप असतो. भक्ती करत असताना अंधश्रद्धेला बळी न पडता श्रद्धेने भक्ती करा आणि मानवतेचा धर्म जोपासा, अशा प्रकारची शिकवण महाराज या भक्तीतून लोकांना देत असतात. जर तसं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या मानानं मराठवाडा, विदर्भ थोडासा मागासलेला आहे. या भागामध्ये आर्थिक सुबत्ता कमी आहे आणि अंधश्रद्धेचं प्रमाण जास्त आहे. तर या अंधश्रद्धेचा प्रतिकार करण्यासाठी श्रद्धा ठेवून आणि विज्ञानाची कास धरून येथील जनतेनं आणि भक्तांनी स्वतःची प्रगती करावी अशा प्रकारचा एक मनोदय महाराजांचा आहे आणि त्या पद्धतीनं आपण इथं कार्य करत असतो. या माध्यमातून इथे येणाऱ्या भाविकांना महाराज हेच मार्गदर्शन करत असतात की बाबांनो, श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धेच्या पाठीमागे लागू नका. महाराजांकडे बरेच अडीअडचणी घेऊन लोक येत असतात, परंतु त्यांना महाराज हेच सांगत असतात की विज्ञान महत्वाचं आहे. आजारपण असेल, घरात काही अडीअडचणी असतील तर बऱ्याच वेळा त्यांची फसवणूकही केली जाते, पण महाराज त्यांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतात की बाबांनो, तुम्ही कष्ट करा, प्रामाणिकपणे कष्ट करा, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा आणि आपली परंपरा, आपली संस्कृती ही विसरू नका. सध्याच्या काळामध्ये आणि या चंगळवादामध्ये आपण आपली संस्कृती विसरत चाललेलो आहोत, आपली परंपरा विसरत चाललेलो आहोत आणि हे विसरणं म्हणजे आपल्याला घातक आहे. आज जर समाजामध्ये आपण बघितलं तर जागतिक पातळीवर जर आपण विचार केला तर कट्टरतावाद, या कट्टरतावादामुळे बरेच राष्ट्र लयाला चाललेले आहेत आणि हे आता सध्याच्या काळात तुम्ही अनुभवता आहात. आपण धर्मवादी असलं पाहिजे, ईश्वरावर आपली निष्ठा असली पाहिजे, पण कट्टरवाद नको आहे. आपल्याला आपल्या धर्मानं सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचं सांगितलेलं आहे. माऊलींनी सांगितलंय, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. या उपदेशाचा महाराज इथं पुनरुच्चार करतात आणि जनतेला उपदेश करत असतात की बाबांनो, या पृथ्वी तलावरच्या सर्व लोकांचं दैन्य दुःख दूर होवो आणि सर्वांना त्यांच्या धर्माप्रमाणे त्यांना पालन करता यावं आणि सर्व आनंदी, निरोगी आणि समृद्धी व्हावेत, अशा प्रकारचा एक अनमोल संदेश माऊलींना आपल्याला दिलेला आहे. आणि हाच संदेश गुरुदत्तगुरूंच्या कृपेनं जनतेमध्ये देण्याचं काम हे महाराज करत असतात. आपला धर्म, आपली संस्कृती, आपली परंपरा ही जगामध्ये एक नंबरची आहे आणि ही परंपरा संस्कृतीबद्दल आपण थोडं अनभिज्ञ आहोत. आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या तरुणाईला आपण हे जागृत केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे. आपण कुठलाही धार्मिक कार्यक्रम करत असताना आपल्या घरातली मुलं बाळं सहकुटुंब आपण त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजेत, अशा प्रकारचा उपदेश महाराज करत असतात. आणि हिंदू संस्कृती, हिंदू धर्म हा विज्ञानाची कास धरून जाणारा धर्म आहे आणि जगाला जर सुखसमृद्धीकडे आणि शांतीकडे जर नेणारा धर्म असेल तर तो हिंदू धर्म आहे. या धर्माची जनजागृती करणं, धर्माबद्दल लोकांच्या मध्ये आस्था निर्माण करणं, लोकांच्या मधली अंधश्रद्धा दूर करणं, अशा प्रकारचा एक छोटासा प्रयत्न प्रकाश महाराज करत असतात. आणि दत्तगुरूंच्या कृपेनं हजारो भक्त इथं येतात आणि महाराजांच्या या उपदेशाचं जीवनामध्ये आचरणात आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांचं जीवन सुखमय समृद्धमय करण्याचा प्रयत्न करत असतात.
किती वर्षापासून चालू आहे हा कार्यक्रम?
हा कार्यक्रम जवळजवळ 2008 पासून चालू आहे, म्हणजे 23-22 तर वर्ष अंदाजे झाले असतील. अशा प्रकारे हा कार्यक्रम इथं होतो. आणि हा जो कार्यक्रम होतो, मी अवश्य तुम्हाला हे नमूद करू इच्छितो की या मराठवाड्यातली आणि विदर्भातली ही जी जनता आहे अतिशय मोजमजुरी आणि शेतीवरची जनता आहे. पण हा जो एवढा मोठा कार्यक्रम आहे हा जनतेच्या पैशावर आणि भक्तांच्या देणगीवर चालतो. आणि मला ही गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटते की आमचा वैयक्तिक आम्ही एक रुपयाही खर्च करत नाही, भक्तांच्या देणगीच्या रूपावर इथं हे हा कार्यक्रम चालत असतो. महाराजांचा मनोदय आहे की या ठिकाणी गोशाळा चालू करणं. आणि आज मी पुन्हा पुन्हा एक उच्चार केला की आपली संस्कृती आणि परंपरा जर जतन करायची असेल तर आपल्याला आपल्या धार्मिकतेचं ज्ञान हे दिलं पाहिजे. आणि गुरुकुल जसं इतर धर्मियांमध्ये जर तुम्ही बघितलं तर धर्माचं शिक्षण देणाऱ्या सुद्धा संस्था आहेत, तसं आपलं हिंदू धर्मामध्ये नाहीये, तर गुरुकुल चालू करण्याचा महाराजांचा मनोदय आहे. पण आर्थिकदृष्ट्या आम्ही एवढे सबळ नाही आहेत, पण आम्ही दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो की आमचा मनोदय आणि आमची जी इच्छा आहे ती चांगली आहे आणि समाज घडवण्यासाठी, राष्ट्र घडवण्यासाठी आणि राष्ट्र मजबूत करण्यासाठी धर्मसुद्धा आपला मजबूत होणं आणि धर्मस्वरूप सुरक्षित राहणं गरजेचं आहे. म्हणून हा एक छोटासा मनोदय आणि निश्चितच तुमच्या भक्तांच्या कृपा आशीर्वादानं आणि दत्तगुरूंच्या आशीर्वादानं आपण हा प्रयत्न चालू आहे. महाराजांनी स्वतःचे एक अर्धा एकर क्षेत्र दत्त मंदिरासाठी दिलेलं आहे आणि या ठिकाणी महाराज सतत नामस्मरण आणि प्रपंचातून भक्तीची साधना करणं, म्हणजे समाजामध्ये हा एक त्यांनी उपदेश दिलेला आहे की मी सगळंच सोडून फक्त धर्म धर्म असं करत नाहीये किंवा देव देव असं करत नाहीये, तर मी माझे बायका पोरं सगळा संसार सांभाळून मी ही परमेश्वराची भक्ती करतोय आणि अशा पद्धतीनं तुम्ही ही भक्ती करा आणि निश्चितच आपला हा जो मोठा वारसा आहे, आपली जी संस्कृती आहे, ही जी परंपरा आहे, हे पुढं तेजत ठेवणं, चालू ठेवणं करा. अशा पद्धतीचा एक महाराज सतत जनतेला संदेश देत असतात आणि अशा पद्धतीनं आपलं कार्य इथं चालू असतं. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.